विशाळगड येथील दर्ग्याचा उरूस भरवण्यास बंदी घालण्यात आल्यानंतर सांगलीत हिंदू एकता आंदोलन पक्ष, भाजपा आणि हिंदुत्ववादी संघटनांनी साखर पेढे वाटत जल्लोष केला. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे यांच्या उपस्थितीत सांगलीमध्ये साखर पेढे वाटत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. माजी आमदार नितीन शिंदे यांनी यापूर्वी प्रतापगडावरील अतिक्रमणाबाबत सरकारचा पाठपुरावा केला होता. ते अतिक्रमणही सरकारने जमीनदोस्त केले. त्याच धर्तीवर विशाळगड येथील मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिक रेहमान यांच्या नावे बेकायदेशीर उरूस इस्लामिक लोकांकडून भरवला जात असल्याचा आरोप करत हा उरूस बंद करावा अशी मागणी केली होती. याची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनाकडून विशाळगडावरील उरुसावर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे राज्य सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासनाचे अभिनंदन करत सांगलीत हिंदू एकता आंदोलन पक्षाने साखर पेढे वाटप या निर्णयाचे स्वागत केले आहे. आता विशाळगडावरील मलिक रे मलिक रहमान दर्ग्याचं बेकायदेशीर बांधकाम जमीनदोस्त करण्याची मागणी माजी आमदार नितीन शिंदे यांनी केली आहे.
विशाळगडावर मराठ्यांनी मारलेला मुस्लिम सरदार मलिके रेहानच्या नावानं जो उरूस भरतोय त्या उरसावर कायमस्वरूपी बंदी घाला आणि मलिके रेहानच्या दर्ग्यावर, बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोजर लावून तो बुल तो जमीनदोस्त करा. उर्वरित सर्व अनधिकृत बांधकाम वकिलांची फौज उभी करून ती सगळी बांधकाम तोडून विशाळगड इस्लामिक अतिक्रमण मुक्त करा. या तीन मागण्यासाठी चार जूनला कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही निदर्शनं घेतली होती. त्या गोष्टीची दखल घेऊन कोल्हापूर जिल्हा प्रशासनानं विशाळगडावर कोणताही सण व उत्सव साजरा करायला परवानगी त्या ठिकाणी नाकारली. त्याचबरोबर महायुतीचे कणखर हिंदुत्ववादी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी विशाळगडावर कोणत्याही प्रकारे बकऱ्याची कुर्बानी करू ते दिली जाणार नाही त्याच्यावर बंदी घातली. हे दोन निर्णय घेतले आणि पुढचा निर्णयसुद्धा या राज्यातल्या सरकारनं घ्यावा. मलिके रेहानच्या बेकायदेशीर दर्ग्यावर बुलडोजर लावून तो द जमीनदोस्त करावा आणि जे दोन निर्णय घेतले तो हिंदू एकता आंदोलनाचा या ठिकाणी विजय झाला. म्हणून साखर आणि पेढे वाटून आज या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनानं जल्लोष केलेला आहे. आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासन व महाराष्ट्रातलं हिंदुत्ववादी सरकार या दोघांचं अभिनंदन या ठिकाणी हिंदू एकता आंदोलनानं केलेलं आहे.